नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर तालुक्यातील जमुना या गावामध्ये सिमेंट रस्त्याचे भूमिपूजन व एक कोटी रुपयांच्या मंगल कार्यालयाचा लोकार्पण सोहळा माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या हस्ते पार पडला. यावेळी माजी जिल्हा परिषद सभापती राजूभाऊ पळसकर, दिलीप बापू देशमुख उपस्थित होते. या कार्यक्रमाला गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्व एक कलर घेतला.
छान झाले.
नाही, ग्रामपंचायत.
मग काय कॅन्सल? मी फोन लावला, उचलला नाही. तुमचा येत आहे मग आवाज येईना. तुमचे दोन माझ्याजवळ नंबर.
त्याच्यावर
दोन आहे.
उदर मारताना करता येते.
मी का म्हणतो, इकडे पण नाही नाही या आपाजी आपाजी.
चला आपण
या.
इकडं पहा ना. थांबा, तुम्ही असं म्हणतो इकडून आणि इकडून.
जेव्हा नाही घ्या तुम्ही.
कोणतं गोविंद? आहे ना, असा फोटो काढून ये. सर्वांना फोटो काढून देऊ असा उभ्या करा. या पैसा कोणी आणि डॉक्टर या ना, असं करा ना. ते कोण होय? मधून घरी नाही का रे? त्याचा फोन नाही लागला, काय झालं त्याला? नाही बुवा.
मोटरच्या करता गाडी मोटरच्या करता गाडी.
हा? बरं बरं.
हम्म?
हम्म, चालते.
हो. चालतंय.
हो, चालते.
हम्म.
भाऊ घे मग.
आणि मंत्राची ज्याला अनुभूती आलेली आहे अशा दर्शनी पुरुषाकडून आणि तो मंत्र घ्यावा, म्हणजे तो फलद्रूप होतो. नारळ काय
काही तिथं आहे ना अगरबत्ती आणली.
नाही, जेव्हा तो नारळ तुम्ही घेता, हो हो वाणीला असा नारळ आहे का, हा कसला तो द्या, नाही ना. आणि गणपतीकडे नारळ काय अशी बायका पदर बिदर आणून सुद्धा अगदी कारण का, अरे या नारळात आणि या नारळात फरक आहे. अरे हा नुसताच नारळ आहे ना, प्रसाद आहे. जसे एरवी घेतलं तर नुसतंच राम, कळलं का तुम्हाला, नुसतंच कृष्ण. आणि संत मुखातून घेतल्यानंतर तो रामकृष्ण हरी मंत्र खऱ्या अर्थाने अनुग्रह होतो. विठाला विठाला विठाल. म्हणून शब्द कसा वापरलाय बघा, गुरु वचने फुटली पहा. गुरु जास्ती सांगत नाही, एकच वचन. वारकरी संप्रदायाचं एक वचन जय जय रामकृष्ण हरी. मी तुम्हाला सांगतो, झाकण्यासारखं का का नाही, तसं लुटता येत नाही म्हणून झाकत नाही. काय म्हटलं मी, काही काही गोष्टी इतक्या परिपक्व असतात की तसे कुणी लुटतं म्हणून लुटता येत नाही. सहज तसा उचलता येत नाही. साधनेने ती अक्षरं आपल्या ठिकाणी फलद्रूप होतात. म्हणून गुरुकडून आपण मंत्र घेतला या शब्दाचा अर्थ सद्गुरु गुरु प्राप्त झाला असा त्याची.
जनुना गावातील सिमेंट रस्ता आणि आपल्या या ठिकाणी झालेले आज भवन याच्या लोकार्पण कार्यक्रमाच्या निमित्तानं आमच्यासोबत आलेले आपणा सर्वांच्या परिचित आणि आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय दिलीपबापू देशमुख, दुसरे मार्गदर्शक आदरणीय राजूमामा पळसकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले मोतीलालजी राठोड, गणेशरावजी आडे, त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आप्पाजी, सन्माननीय मदनराव भागवतराव वानखेडे, पंचायत समितीचे माजी सभापती जगदेव कुळे, गजाननरावजी चन्नेवार, सन्माननीय आपल्या गावच्या प्रथम नागरिक हिवाळेताई, आमचे पती सन्माननीय विश्वनाथजी पाखरे, या गावातील सर्व आमचे बेलगावरून आलेले ज्ञानुभव, आमचे की उपस्थित गावातील सर्व आमचे वडीलधारी मंडळी, उपस्थित तरुण सहकारी मित्र आणि माता भगिनी, आज आपल्या गावातील या सभामंडपाचं आणि गावातील सिमेंट रस्त्याचं लोकार्पण आणि भूमिपूजन या ठिकाणी संपन्न झालं. तसं पाहिलं तर बरेच कामं आपण आपल्या मतदारसंघामध्ये माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब झाल्यानंतर त्यांनी घेतलेले निर्णय, त्यांनी शेतकरी सा शेतकरी असेल, शालेय विद्यार्थी असतील, आपल्या या ग्रामीण जनतेतील शेतकरी कष्टकरी सा जनतेसाठी घेतलेले निर्णय आपल्या सर्वांना इथे जाणीव या ठिकाणी या अडीच वर्षामध्ये महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये जे निर्णय झाले नाही ते माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेत आणि त्याचे फायदे आपण या अडीच वर्षापासून आपल्या शेतकरी बांधवाला या ठिकाणी होताना तुम्ही आम्ही या ठिकाणी पाहतो. एक चांगला निर्णय घेणारं सरकार मागच्या काळामध्ये या ठिकाणी आलं. देशात, केंद्रात, राज्यात आपलं सरकार आणि या ठिकाणी मागची थोडी आपल्या मागं पुढं झालं आणि त्याच्यामध्ये आपला या ठिकाणी पराभव झाला. परंतु तुम्ही पाहिलं असेल की ही जे काही कामं येतात ते जबरदस्ती कामं येत नाहीत, ही कामं आणावी लागतात. मग आपलं द हे दनुन्याचं सभामंडप तुम्ही कोणी जास्त मागितलं नसेल, परंतु शासनाकडनं येते. मग शासनाकडून आपल्या या छोट्याशा गावामध्ये छोटे मोठे कार्यक्रम त्याच्यात झाले पाहिजेत. आपल्या गरीब, आपल्या एखाद्या मुलीचा वडील असतील, आपलं लग्न समारंभ असतील, कुठंतरी कमी खर्चामध्ये किंवा खर्च न लागता अशा वास्तू जर प्रत्येक गावामध्ये उभ्या राहिल्या तर आपले छोटे मोठे कार्यक्रम याच्यामध्ये होतील. अवास्तव खर्च आपल्या या सभामंडपाच्या माध्यमातून तुमचा वाचणार आहे आणि त्या माध्यमातून या आपल्या गोरगरीब जनतेचा फायदा अशा कामाच्या माध्यमातून होतो. पण मग बऱ्याच वेळेस काय वाटतं, काही लोकांना अपप्रचार केला जातो की ही कामं शासनाची कामं येतात, होत असतात. ही शासनाची कामं होत नसतात, ती आपल्याला पाठपुरावा करून संबंधित शासनाकडनं, मंत्री महोदयाकडनं ती आपल्याला मंजूर करून आणावं लागतात. म्हणून तशा प्रकारचं काम, पहिलं काम आपल्या मतदारसंघातलं हे डोमचं काम, एक कोटी रुपयाचं काम आपण या जनुना गावामध्ये मंजूर करून घेतलं आणि आज त्या वास्तूचा लोकार्पण या ठिकाणी संपन्न झालं. अशा आपण आता बऱ्याच जिथे जिथं आदिवासी बांधव आहेत, मग आपल्या टेंभुरखेडला आपण एक कोटीचं घेतलं आहे, ध्रुवपुरीला एक कोटीचं आता नवीन काम मंजूर केलं आहे, त्यानंतर घोषालाही आपण नवीन काम मंजूर करून घेतलं, वडाळीलाही आपण एक कोटी रुपयाचं असं भवन मंजूर करून घेतलं आहे. आणि जिथं जिथं आदिवासी बांधव आहेत, आता जरी मी सत्तेत म्हणजे आमदार नसलो तरी त्या आमदारापेक्षा कितीतरी पटीनं जास्त कामं अशा उपयोगाचं काम सरकारच्या माध्यमातून आपण या ठिकाणी आणणार आहे. त्यांनी दिलं आता थोड्याफार आपण या सर्कलमधून चांगले झाले, थोडंफार कमी जास्त झालं, काही आमच्या चुका असतील आम्ही सुधारायचा प्रयत्न करू, परंतु भविष्यामध्ये आता एक हाती सत्ता आपली असली पाहिजे. कारण की विकास कामं जर करायची असतील तर पंचायत समिती, जिल्हा परिषद, त्यानंतर आमदार, आमदार नाही म्हटलं तरी आता आमदार म्हणून सत्तेतला आमदार म्हणून मी या ठिकाणी काम करणार आहे. कामाच्या बाबतीत मी काम करणार.
येणार नाही. परंतु येणाऱ्या त्या स्थानिक स्वराज्य निव संस्थेच्या निवडणुकीमध्ये माननीय नामदार प्रतापरावजी जाधव साहेब जे आपल्याला उमेदवार देतील त्यांना जर आपल्या गा परिसराचा विकास करायचा असेल तर त्यांना आपल्याला आशीर्वाद या ठिकाणी द्यावा लागणार. नाहीतर मग कुठेतरी त्यांच्या भाषेत सांगायचं ते हेल्या बैलाचं आऊत, त्याच्यामुळे वैध काही होणार नाही. म्हणून या सर्व गोष्टीचा विचार करून कुठल्याही भूलथापाला बळी न पडता येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जर या आपल्या मतदारसंघाचा विकास करून घ्यायचा असेल तर स्थानिक स्वराज्य संस्था, कारण की जर इथं चुकीचं झालं, मागच्यासारखं झालं तर आपल्याला जिल्हा परिषदमधून पैसे आणण्यामध्ये अडचणी या ठिकाणी येणार. म्हणून या सर्व गोष्टीचा विचार करून आपल्याला सरकारच्या योजना जास्तीत जास्त आपल्या गावामध्ये कशा राबवल्या जातील याचा प्रयत्न करायचा असेल तर ते कामं आणायचे असतील तर आपल्याला एखादी सत्ता या ठिकाणी देणं गरजेचं आहे. तुम्ही पाहिलं असेल अडीच वर्षामध्ये जी कामं भविष्यामध्ये मेहकरच्या इतिहासामध्ये झाली ती कामं आपण मंजूर करून घेतली. साडेचार हजार कोटीचा निधी आपल्या मतदारसंघामध्ये आणला आहे. यात आपल्या आपल्या जनुन्या फाट्यापासून म्हणजे चिंचाळा ते आपल्या अमडापूरपर्यंत हा रस्ता तीनशे नव्वद कोटी रुपयाचा रस्ता कामाला सुरुवात झालेली आहे. आता भविष्यात तुम्हाला ज्या गावच्या जनुन्याच्या लोकांना जर जायचं असेल तिकडं बुलढाण्याकडं तर या रस्त्यानं तुम्ही आपल्या अमडापूरवरून बुलढाण्याला जाऊ शकता. आणि असा चांगला रस्ता, चांगल्या क्वालिटीचा रस्ता या ठिकाणी तीनशे नव्वद कोटी रुपयाचा मंजूर झाला, त्या कामाला आपण सुरुवात केली. तुमचाही रस्ता आपल्या हद्दीपर्यंत या ठिकाणी चांगला आहे. जर बाजूच्या मतदारसंघात रस्ते जाऊन पहा, केवळ आपली सत्ता होती म्हणून आपण या रस्ते या ठिकाणी करू शकलो. तुम्हाला जर पाहायचं असेल तर रिसोड मतदारसंघातच जा, तुम्हाला रस्ते विरोधी पक्षाचा आमदार असला ते काय हाल होतात ते रिसोड मतदारसंघामध्ये जाऊन पहा. मागच्या अडीच वर्षामध्ये अत्यंत कठीण परिस्थिती आहे आणि आपली परिस्थिती याच्याकडे आपण कामं काय बजेटमध्ये आपणच घेणार आहोत. पंचवीस पंधरा आपल्यालाच भेटणार आहे, दलित वस्ती आपल्यालाच आणणार भेटणार आहे, तांडा वस्ती आपणच आणणार आहोत, असे जे आदिवासी भवन आहेत ते आपण सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी आणणार आहोत. त्याच्यामुळं सरकार आपलं आहे, मंत्री आपले आहेत, त्याच्यामुळं निधी आणत असताना आपण आपल्या गावाच्या ज्या काही मागण्या आहेत त्या भविष्यामध्ये पूर्ण करणार आहोत. त्याच्यामुळं काही चिंता करायचं काम नाही. तुम्ही आता म्हणजे मी तुमच्यासाठी मीच आमदार आहे आणि त्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये देखील कामं या ठिकाणी होणार आहे, त्याची काळजी करायचं काही कारण नाही. आता येतील, चाटा मारतील, काहीतरी सांगत होते मागच्या वेळेस सोयाबीनला बारा हजार रुपये भाव देणार होते, आलं की जरा मनगट धरून विचारा कधी देतो म्हणून.
येतच नाही ते, येतच नाही ते.
हं आता आता आणि आता भेटायचा बी टायमिंग आहे, अकरा ते पाचच भेटा, पाच नंतर
पण भाऊ एकच एकच गोष्ट सांगतो मी, कामं आपण आणले हा हा का.
नंतर भाषण भाषण झाल्यावर सांगू. म्हणून हा सर्व गोष्टीचा विचार करून एक परिवार म्हणजे आदिवासी बांधव जरी असले तर मी माझ्या परिवारातले समजत होतो, आतापर्यंत समजत आलो, भविष्यामध्ये समजणार आहे. सर्व या मतदारसंघ कधी मतदारसंघ समजला नाही. या
केव्हा आलो तर येऊ, तसं आम्हालाही वाटतं केव्हा आलो तर.
मग त्याच्यामध्ये कुठे वैकुंठवासी काय, मी तीन पेपरला एकदा फोन केला होता एका.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.